Namaste, I am Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to EkShaakti Parivar, welcome to my channel. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीबद्दल आणि जाणून घेणार आहोत काही खास उपाय जे जे करून तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये बेटर रिझल्ट्स मिळवता येतील. महाशिवरात्रीचं महत्त्व सांगण्यासाठी शब्द कमी पडतील असे महाशिवरात्रीचं महत्त्व आहे, महादेवांचं महत्त्व आहे. जे आनंदाने अमृत पितात ते देव आणि जे हसत हसत जहर पितात ते महादेव. म्हणून महादेवांची महती जास्त. जे देवांचे देव आहेत ते महादेव आहेत. महादेवांबद्दल आपण विचार करायचं झालं, त्यांना डिफाईन करायचं झालं तर हे शक्य नाही आहे, कारण की ज्यांच्या ज्यांच्याशिवाय मन विचारयोग्य नाही आहे, तुमचे कान ऐकण्यायोग्य नाही आहे, जीभ बोलण्यायोग्य नाही आहे, तुमचे डोळे पाहण्यायोग्य नाही आहेत, हे पंचेंद्रिय ज्यांच्याशिवाय काही नाही आहेत, ह्या पृथ्वीतले या संसारमधली प्रत्येक गोष्ट त्यांच्याशिवाय अपूर्ण आहे, असे महादेव म्हणजेच देवाधिदेव महादेव आहेत. मग त्यांची ही महाशिवरात्री काय स्पेशल आहे? दर महिन्यात चतुर्दशी तिथी येते. चतुर्दशी तिथीला, कृष्ण पक्षातल्या चतुर्दशी तिथीला शिवरात्री सेलिब्रेट केली जाते. पण फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये पडणारी चतुर्दशी तिथी इम्पॉर्टंट असते, कारण की ती महाशिवरात्री असते. याच दिवशी माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांचा विवाह झालेला असतो, असं वेदांमध्ये शास्त्रांमध्ये वर्णन आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही भगवान भोलेनाथाची पूजा करा, उपासना करा, भगवान भोलेनाथांची स्तुती करा. तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये खूप सारे मेंटल ट्रबल सुरू असतील, मेंटल लाईफमध्ये तुमच्या इश्यूज येत असतील तर भगवान भोलेनाथांचा जलाभिषेक करायला सुरुवात करा. ज्या लोकांची राशी कर्क आहे, ज्या लोकांना साडेसाती चालू आहे, ज्यांचा मूलांक दोन आहे, किंवा प्रत्येक लो प्रत्येकाने ॲटलिस्ट सोमवारच्या दिवशी किंवा त्यांना जो कन्व्हिनियंट पडेल त्या दिवशी भगवान भोलेनाथांचा जलाभिषेक करण्याचा प्रयत्न करा. तर त्याच्यामध्ये थोडासा अक्षत किंवा थोडीशी साखर मिक्स करण्याचा प्रयत्न करा आणि त्यातून तुम्ही भगवान भोलेनाथांचा जलाभिषेक करण्याचा प्रयत्न करा. लाईफमध्ये मधुरता यायला सुरुवात होईल. जर तुमच्या लाईफमध्ये ग्रहां नवग्रहांचे काही प्रॉब्लेम्स असतील, मंगळाच्या संदर्भातले काही प्रॉब्लेम्स असतील, मंगळ ग्रहाच्या संदर्भातले काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही भगवान भोलेनाथांना तुम्ही जे शहद असतं, ज्याला मध म्हणतो, ते टाकलेलं मध मिक्स करून तुम्ही अभिषेक करण्याचा प्रयत्न करा, मधाचा अभिषेक करा आणि तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. जर तुमच्या लाईफमध्ये विजडम कमी आहे, ज्ञान कमी आहे, तर तुम्ही पंचामृताचा पंचामृताचा अभिषेक भगवान भोलेनाथांना करा, उसाच्या रसाचा अभिषेक भोलेनाथांना करा, दह्याचा अभिषेक भोलेनाथांना करा, त्यांनी सुद्धा तुमच्या लाईफमध्ये चांगले परिणाम येतील. ज्या लोकांच्या मध्ये बुद्धीची कमतरता आहे, ज्यांचा बुधग्रह खराब आहे, त्या लोकांनी भगवान भोलेनाथांवर बिल्वपत्र अर्चन करण्याचा प्रयत्न करा, त्यांनी तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी येईल. भगवान भोलेनाथांना तुम्ही जे काही समर्पित कराल, गंगाजल असेल, तुम्ही साधं पाणी असेल, गंगाजल असेल, दूध असेल, या सगळ्या गोष्टींनी तुमच्या लाईफमध्ये शुद्धता येत असते, तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी येत असते. त्यामुळे जेवढी तुम्हाला भगवान भोलेनाथांची उपासना करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. आजचा दिवस महाशिवरात्रीचा खूप खास आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील ते दूर करण्यासाठी ही खूप मोठी संधी आहे. तुम्ही भक्तिभावाने, प्रेमाने उपासना करायला सुरुवात करा, तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स कमी होतील. तुम्ही मेंटल इश्यूजनी स्ट्रबल आहात, तुमच्या लाईफमध्ये स्टेबिलिटी नाही आहे, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून तुमच्या लाईफमध्ये कायम खटके उडत आहेत, लोकांबरोबर तुमचं मत जमत नाही, तुम्ही भगवान भोलेनाथांची शिवस्तुती वाचण्याचा प्रयत्न करा, शिवस्तुतीचं पठण करा, तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस येतील. तुम्हाला मानसिक बळ हवंय, तुम्हाला आत्मशक्तीचं जागृत करायचे, तुम्हाला निगेटिव्हिटीवर काबू करायचे, तुम्हाला तुमच्यामध्ये एक वेगळी एनर्जी निर्माण करायचे, तुम्ही शिवतांडव स्तोत्राचं पठण करण्याचा प्रयत्न करा, त्याने तुमच्या लाईफमध्ये चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. तुम्हाला तुमच्या लाईफमधले नवग्रहांची शांती हवी असेल, तुमच्या लाईफमधले सगळे पापविन नाश करायचं असेल तुम्हाला, तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला तुमचं मागचं अकाउंट क्लिअर करायचं, तुम्हाला कार्मिकली करेक्ट राहून तुम्हाला बऱ्याचशा नवीन गोष्टी अचीव करायच्या, त्या लाईफमध्ये सक्सेस, नेम, फेम अचीव करायचं, तर तुम्ही लिंगाष्टकमचं पठण करण्याचा प्रयत्न करा. त्यातून तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स बघायला मिळतील, त्यातून तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये ग्रोथच्या अपॉर्च्युनिटीज निर्माण होतील, ते तुम्ही करून बघण्याचा प्रयत्न करा. आणि बाकी तुम्हाला कोणत्याही गोष्टी जमतील नाही जमतील माहीत नाही आहे, पण भगवान भोलेनाथांचा जो चमत्कारी आणि अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे ओम नमः शिवाय, या मंत्राचा तुम्ही रोज जप करण्याचा प्रयत्न करा. एकशे आठ वेळा जप करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या लाईफमध्ये ट्रिमेंडस चेंजेस होतील, चांगले पॉझिटिव्ह बदल घडायला सुरुवात होतील. तुम्ही नक्की करून बघा. ज्या लोकांना मृत्युतुल्य भय वाटतंय, मृत्यूसारख्या ज्यांचे आजारपण हटत नाहीये, ज्या लोकांना नेहमी आजारपणाचा मृत्यूचं भय वाटत असतो कोणत्या ना कोणत्या कारणाने, त्यांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी कमी होऊन निगेटिव्हिटी वाढत चालली असेल, त्या लोकांनी महामृत्युंजय मंत्राचा जप करायला सुरुवात करा. तुम्हाला चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांचा अभिषेक करा, त्यांना बिल्वपत्र अर्पण करा, बेलाचं फळ अर्पण करा, त्यातून तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होतील. या दिवशी तुम्ही लाईट कलरच्या कपड्यांचा उपयोग करा, भगवान भोलेनाथांची जेवढी सेवा करता येईल तेवढी करा, अन्नदान करा, चॅरिटी करा, त्यातून लाईफमध्ये नवीन गोष्टी तयार होतील, तुमच्या लाईफमध्ये पुण्यकर्म जोडली जातील. या सगळ्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुमच्या लाईफमध्ये कसा पॉझिटिव्ह चेंजेस येतात. तुम्ही तुमचं मन, विचार, आचार या सगळ्या गोष्टी शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करा आणि बघा भगवान भोलेनाथांची कृपा तुमच्यावर कशी होते. हा एपिसोड आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तुम्ही लाईक, कॉमेंटसुद्धा करू शकता आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करू शकता. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशा इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy, bye bye.